दोनशे पाच दोनशे पासष्ट आहे ना ते पासष्ट.
हा.
हे काय पाय ना ऊस आहे बघ कसा पडू देतो. तर हिरवा गार ऊस आहे, तर पडेल ऊस आहे आता या या गोष्टीला लागला.
हा. हो. <laughs> दाढी लयच वाढवली तुम्ही.
तुला मग हा
दाढी लयच वाढवली.
गाडी लय वाढली. आता काय अजून दोन महिने झाले ना.
दोन महिन्यापासून काढली नाही, म्हणजे इथून गेल्यापासून काढलीच नाही का?
हा दोन अडीच महिने आता दोन अडीच महिने झाले ना आता.
<laughs>
इथं घ- घरून काढून आलो तसं इकडे काढायला काय होतं.
हा.
आता उद्या आयतार त्याला जाईल, सोमवार त्याला काढीन उद्या.
हो का? जेवण झालं? जेवण झालं?
चल, चल. हा आता जेवण बसलो ना, जेवण झालं.
हो का?
हा जेवण झालं. अरे चल धर धर बोल.
बर बर.
चल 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 हा. चल.
हम्म. बघ ना. थांब.
अरे जी ठेवून जाईल.
मम्मीकडे द्या ना.
हं.
अरे माझा video call केला यांनी, रेकॉर्डिंग पण झाली आता.
फोन आला का काय?
हा, फोन आला होता आम्हाला.
हा,
आम्हाला आला होता ग.
काय रे?
आम्हाला आला होता मम्मी फोन.
फोन आला तुम्हाला?
हा.
मला याच फोनवर आला का फोन?
नाही ना, आम्हाला आला होता.
खरं कामावाल्याच असेल.
हा.
हम्म.
अरे मम्मी, काय करते तू?
मग हा हा
ऊस दाखव ना एकदा. तोडले तोडलेला ऊस दाखवायला तुम्हाला मोठा मोठा.
दिसला का?
अरे बापरे, सगळे जेवण करायला लागले. हा.
दिसला दिसला का?
हा दिसला.
हम्म. पहा कसा पडला नाही.
हा. <laughs>
नाही पडेलच आहे सगळं.
अरे मम्मी, हिला आहे ना वहिनीला बोलायचंय.
ए काय?
बहिणीला बोलायचं का? धर काय तुझ्या जावाला बोलायचं.
अरे बोल बोल हा.
हॅलो, करा जेवण.
हॅलो. चालू द्या, चालू द्या.
जेवण करा म्हणलं.
केले आम्ही आत्ताच.
झाले का जेवण?
आत्ताच झाले आमचे जेवण.
हाव का?
हा.
काय चाललं मग?
तुमची तब्येत सगळ्यांची बरी आहे का?
हा उठून गेले ना?
हा.
<laughs>
हॅलो, बोला ना, काय नुसतं झोपून राहिले बाबा तुम्ही?
बोलू राहिलो, तुम्हाला ऐकायलाच नाही येऊ राहिलं वाटतं.
हा?
आम्ही बोलायलो बट तुम्हाला ऐकायला नाही येऊ राहिलं वाटतं. तुमचं बाळ दाखवा ना.
काय मग, काय करू तुमचं? काय म्हणणे गेले का?
तुमचं बाळ दाखवा ना.
हे काय आहे?
हा हा.
दिसतं का?
<laughs>
हे ट्रॅक्टर तुमचं भरलेलं.
हा.
हे तुमचे भाऊ.
<laughs> तुमचा भाऊ
कसं आलं?
ए, रस्ता निघून राहिला,
तर डायरेक्ट आतंकवादी दिसू लागला.
शाखा
रस्ता निघून राहिला.
<laughs>
शाखा.
आलं का?
भाऊ डायरेक्टली आतंकवादी दिसू <laughs> भाऊ डायरेक्ट आतंकवादी दिसू लागला.
चांगलं कुठे आहे का? हा?
<laughs>
हा?
तुम्हाला ऐकायलाच नाही आहे ना वाटतं.
काय?
भाऊकर द्या ना.
आता घरी मस्त यूज करा तुम्ही. म्हणा मला असं मस्त आमची म्हातारा पाहून.
भाऊकर द्या ना. भाऊकर द्या भाऊकर.
हा? लवकर का? बर, मी मग पाणी पुरायलं.
<laughs>
काय आहे? हॅलो.
डायरेक्टली आतंकवादी दिसत होता तू डोक्याला बांधलेलं होतं तर.
हा.
<laughs> ते अजय देवगण नाही का तो दिल दिलजले पिक्चर म्हणलं शाखा <laughs> हे म्हणला की शाखा सारखं दिसू लागला भाऊ.
शाखा.
मला महाराज जागा घ्यायची.
<laughs> तो कधी इकडून गेल्यापासून दाढी काढली नाही काय?
झालं जेवण? हा हा, भावसाहेब गेल्यापासून आहे बे दाडणं गाडी.
डायरेक्ट वापस यायच्या टायमालाच.
नाही बाबा, करू लागणार.
<laughs> बर बर.
भावसा भाऊ भावसा भाऊ गेला दोन महिने झाले ना.
हा.
मग काय चाललं?
काही नाही.
लय तब्येत सुधरली का?
हा. <laughs> अरे मोठा झालो मी थोडासा.
हा.
<laughs>
अरे काय ते बायको दोन्ही बायको.
टमी पण बाहेर आली माझी आता.
हा.
<laughs>
बोल हे बा म्हणेल हा.
दीदीकडे दे ना आता.
हा, कोणाकडे येतं?
दीदीकडे दीदीकडं.
दीदीकडे का?
हा.
किती?
ती दीदी नाही.
तिचा व्हिडिओ.
<laughs> हॅलो, लाईक और सबस्क्राईब जरूर कीजिए.
काय
हॅलो.
हा.
मग संध्याकाळी
काय म्हणला? हा.
अरे
डोळे दिसायला लागले तिच्या आम्हाला नुसते मोठा मोठा लई.
अरे
हा, दाखव दाखव.
केवढं झालं थांबा. दिसतो का? मग कॅमेरा टीम आहे का?
अरे बाप, एवढं मोठं झालं का सोन्या?
दिसला का?
हा, <laughs> तेव्हा किती मोठं झालं ते तिचे एवढंच.
ते पण आहे आणि ती बकरी पण आहे का?
हम्म.
बकरी.
बकरी पण आपली.
हा हा. येऊस तर होतो ते बकरी एवढा.
अरे अरे मामा बोलतो.
कॅमेऱ्याला काही लावलं, मागचं लावलं होतं.
हॅलो.
काय करते ग?
काय चाललंय?
काही नाही, रात्री तुला रात्री तुला आवाजच येत नव्हता.
काय नाही. हा, जेवण झाले नव्हतं का?
हो का?
हा.
झाले की जेवण?
हा, जेवण चालू आहे तर.
मम्मीचा त्यांचा फोन आलता का?
हा.
मम्मीचा त्यांचा फोन आलता?
आवाज इथं बी आहे ना, आवाज नाही. हा.
अरे, मम्मीचा त्यांचा फोन आलता का?
हॅलो. पोरगी नाही का घरी, ते खाप्यावर.
हो का?
हा, ती घरातील.
बर बर.
रात्री दाखिली त्याला.
हा.
हा, ते नाही का येईन आता, नाही का आम्ही ट्रॅक्टर भरायसाठी आलतो पुढं.
हो का?
हा.
बर.
मग तुमचे झाले का जेवण?
आमचे जेवण झाले, आता कंपनीत जायचं मला.
बर.
हा.
मग
आईकडे दे ना.
आई जेवण करताय.
झालं ना.
हॅलो.
हॅलो.
मामा, ठेवून द्या आता.
हा, bye bye.
See you tomorrow.
Bye bye.
<laughs> Bye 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 bye.
bye. हा, ठेवून द्या मग, ठेवून द्या, जा कामाला.
बर तू कट कर ना.
कट करा, कट करा ना.
कट कर ना मम्मी.
कट करा, कट.
हा.
कट कर ना.
काय?
ठेव ना.
मला तुला जात नाही ना.
<laughs> अगं ठेव ना, ठेव ना, ठेव ना.
हा, ते पाय कोयता आणलाय त्या भाऊ लेकीनं, पाय कोयता आणलाय.
ओ.
कोयता तोडा म्हणते ती चुलत्याला ना, चुलतीला म्हणतो तोडा ऊस, ऊस तोडा म्हणते ती ऊस.
हो का? हो का? <laughs>
हा. हं. ते भाऊ म्हणते काम करायला या इकडं.
लागन म्हणा. लागन तिला कोयता.
नाही लागत. अरे भाऊ,
हा.
ते भाऊ म्हणतो ते कोयत्यानं काम करायला या दोघं जण इकडे.
बर बर, येऊ ना मागच्या वर्षी.
लय पाहायला तर लयच हसायची पण सोडून लगे लयच हसू.
<laughs> हा.
हा मग.
ठीक आहे, बाय, मला कंपनीत जायचंय.
बाय, ठेव ठेव. जा कामाला.
हा.
कट करा, सांगा ना.
बाय.
हा, ठेव.
सब्सक्राइब जरूर कीजिए हमारे वीडियो को.